बातमीचे प्रायोजक ICSD institute.
देशभरात स्वातंत्र्यदिन उत्सव साजरा केला जात असताना सोलापूर शहरात मात्र नागरिकांनी प्रशासनातील भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन छेडले. जुना जिल्हाधिकारी कार्यालय, पूनम गेट येथे सुमारे 25 विविध विषयांवर नागरिक सकाळपासून प्रदर्शन करीत भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवत आहेत. आंदोलनासाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्याने काही नागरिकांना रस्त्यावरच उभे राहून पोस्टर हातात धरत उपोषण करावे लागले. यामुळे जनतेला न्याय मिळविण्यासाठी भिकाऱ्यासारखे वागण्याची वेदनादायी परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय याच ठिकाणी असल्याने आंदोलनकर्त्यांच्या समस्यांना तात्काळ प्रतिसाद मिळायचा. मात्र गेल्या वर्षी जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्त्यावरील नवीन महसूल भवनात हलविल्यामुळे आंदोलनकर्त्यांना नव्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यास परवानगी दिली जात नाही. काही आंदोलनकर्ते मागील वर्षभरापासून या ठिकाणी आंदोलन करत आहेत, परंतु प्रशासनाकडून त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जात नाही.
आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की, व्यावहारिक दृष्टिकोनातून आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच झाले पाहिजे, जेणेकरून प्रशासन त्वरित दखल घेईल. परंतु पोलीस प्रशासन पूनम गेट येथेच आंदोलन करण्याची जागा निश्चित करत असल्याने नवीन महसूल भवनाजवळ आंदोलन करण्यास परवानगी दिली जात नाही. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांनी शासनाकडे नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याची परवानगी देण्याची विनंती करत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या या दिवशी न्याय मिळविण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याने हा प्रकार चिंतेचा आहे.